हॅलो, हाय, नमस्कार. तर मी ज्योती बोलते. ज्योतिकाच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे रेवणसिद्धला. रेवणसिद्ध एक धार्मिक स्थळ आहे. तर तिथं बघण्यासारखी आपलं ते चांगलं आहे बघण्यासारखं. तर मी चला तर दाखवते तुम्हाला. रेवणसिद्ध कुठे येते म्हणजे विट्याच्या तिकडे येते. विट्यापासून एक 5-10 किलोमीटर असेल ते. आणि हे बघू शकता तुम्ही, हे वळण येते सर जंगल सर. बघा, आलेलं आहे मंदिर. बघू शकता, जुनं मंदिर आहे. गर्दी असते. मागं एक दरवाजा आहे. विचारलं, विचारलं, विचारलं त्याला.